माझ्याकडे करतो. आज वीर योद्धा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब ढावरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज खंडाळा तालुका उपाध्यक्ष स्वप्नील भैया जावळे, आपले खंडाळा तालुका संघटक राहुल येळे, अजून आमच्या क्रियाशील सदस्य आणि तथा शेलार, आमचे महाराष्ट्र राज्याचे कोर कमिटी अध्यक्ष अमोल बनसोडे, हे आज सर्वजण महावितरणला आज निवेदन दिले. हे निवेदन देण्याचं कारण असं होतं की आता सध्या लोणंदच्या डिव्हिजन हद्दीमध्ये की जेणेकरून लोकांना, जनतेला कुठलीही पूर्वसूचना न देता प्र काही घरोघरी स्मार्ट मीटर बसवण्याचा फंडा या महावितरणनं उचललेला आहे. तर लोकांना, ग्राहकांना कुठलीही कल्पना नाही, जेणेकरून घरामध्ये कुठलाही माणूस नसताना सुद्धा कंपाऊंडचे दार उघडून स्मार्ट मीटर बसवलेले गेले आहे, ते लोकांना कल्पना न देता. तर आमचा वीर योद्धा प्रतिष्ठानच्या मार्फत एकच सांगणं आहे की जोपर्यंत ह्या स्मार्ट मीटर मीटरची जनजागृती जोपर्यंत होत नाही, लोकांना ह्याचे फायदे तोटे जोपर्यंत कळत नाहीत, तोपर्यंत हे स्मार्ट मीटरचा फंडा तात्पुरता ह्यांना बंद करावा, अन्यथा नाईलाज असतो आम्हाला ह्या विषय घेऊन आंदोलनाचा पवित्रा उचलला जाईल, एवढ्या या निमित्ताने मी सांगतो. कारण पाठीमागं पण कोरोनाच्या काळामध्ये पण असेच विषय झाला की शासकीय कुठलाही जी आर नसताना सुद्धा लोकांना कोरोनाच्या लशी घ्यायला लावल्या, तर त्याचे दुष्परिणाम आत्तासुद्धा आपण कितीतरी जनता भोगती. तसे शासनाचे कुठले जरी योजना असेल, कुठले जरी विषय असतील, ते लोकांना अगोदर कळलं पाहिजेत, लोकांना त्याची जनजागृती झाली पाहिजे, लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे की जेणेकरून त्याचे फायदे तोटे कळले पाहिजेत. त्याच्यानंतरच कुठलीही योजना अंमलात यावी हे माझं म्हणणं आहे. आणि असं जर स्मार्ट मीटरचा विषय जर असाच चालू राहिला समजा बसवायचा आणि त्याची जनजागृती नाही झाली, तोपर्यंत आम्हाला आमचा त्यांना कायमस्वरूपी विरोध असेल का तर असेल, हे मी एवढ्या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब ढावरे, मी स्वतः वीर योद्धा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या कोर कमिटीचा अध्यक्ष अमोल बनसोडे. आताच आमचे सहकारी मित्र पवन धायगुडे यांनी महावितरण ऑफिसमध्ये एक लेखी निवेदन दिलंय. अचानकपणे घरी येऊन स्मार्ट मीटर बसवले जातात, त्याची कुठलीही पूर्वकल्पना नसते किंवा आपण प्राथमिक जे म्हणतो की समजा ग्रामपंचायतीला ती निवेदन एक दिलं पाहिजे, ग्रामपंचायतीने ती मिटिंग गाव लेवलला बोलवली पाहिजे, त्याच्यामध्ये ती माहिती दिली पाहिजे कशासाठी बसवतो, त्याचा फायदा काय, त्याचा तोटा काय, ह्या सर्व गोष्टी जोपर्यंत ग्रामस्थांना कळत नाही त्याबद्दल त्या त्या कळत नाही तोपर्यंत सर्व जनजागृती करत असं मीटरच्याबद्दल जनजागृती करायचं म्हटलं तर ही फार काळाची गरज आहे. कारण नेमकं काय होतं, जे जुने मीटर आहेत त्याचं लाईट बिल कमी येते, नवीन मीटर आहे त्याचं लाईट बिल जास्त येते, पण ते काय येतं आहे किंवा त्याचा एखादा डेमो ग्रामस्थांना ग्रामपंचायतमध्ये दाखवणं गरजेचं आहे. मी आता जाहीर निषेध करतो की हे स्मार्ट मीटरसाठी आमचा वीर योद्धा प्रतिष्ठान कुठं जाहीर निषेध करतो की जोपर्यंत तुम्ही जनजागृती करत नाही आणि डेमो त्याचा दाखवत नाही तोपर्यंत आमचा शंभर टक्के त्याला विरोध राहील. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी थांबतो.